हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सत्तावीस ऑगस्ट वार आहे बुधवार आणि या दिवशी आपल्या संपूर्ण देशभर अगदी श्रद्धेने, भक्तिभावाने, उत्साहात बाप्पांचं आगमन होणार आहे. गणेश चतुर्थी हा दिवस श्री गणेशाच्या जन्माचा दिवस मानला जातो आणि याला हिंदू धर्मात फार मोठे स्थान आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला दरवर्षी बाप्पा आपल्या भक्तांकडे येतात. त्यांच्या आगमनाने घरामध्ये आनंद, सौख्य, शांती आणि भरभराट नांदते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणजेच अडथळे दूर करणारे आणि बुद्धी, समृद्धी आणि यश देणारे देवता मानले जातात आणि त्यामुळे प्रत्येक भक्ताला वाटतं की बाप्पा आपल्या घरात यावेत आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर करून जावेत. तर याच भावनेतून आपण त्यांच्या मूर्तीची स्थापना करतो, नैवेद्य दाखवतो, विशेषतः मोदक, आणि मग दहा दिवस आपल्यासोबत बाप्पांची पूजा करून शेवटी अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांचं आपण विसर्जन करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला काही विशेष उपाय केले, काही पवित्र कृती आपण पार पाडल्या तर गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपण अधिक प्रभावीपणे मिळवू शकतो. आज मी तुमच्यासोबत एक असा सुंदर उपाय शेअर करणार आहे जो अतिशय साधा, सोपा आणि अत्यंत सात्विक आहे आणि कोणत्याही घरामध्ये अगदी सहजच करता येतो. विशेष म्हणजे या उपायाने सात पिढ्यांचं दारिद्र्य नाहीसं होतं, घरात शांती, पैसा आणि समाधान हे कायमचं स्थिरावतं असं मानलं जातं. तर उद्या गणेश चतुर्थी आणि त्याच दिवशी बुधवारही आहे. तर हा दुहेरी शुभ संयोग, गणपतीला अर्पित असलेला दिवस आणि त्यांचा जन्मदिवस एकत्र आल्यामुळे यंदाचा दिवस फारच शक्तिशाली आणि शुभ मानला जातो. शास्त्रात सांगितलं गेलंय की अशा दिवशी केलेले कोणतेही उपाय हजार पट अधिक फलदायी हो ठरत असतात आणि त्यामुळे हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर तुमच्या आयुष्यात बदल हा घडून येईल. उपाय करताना सकाळी शक्यतोवर बारा वाजण्याच्या आधी उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा पंचगव्य टाकायचं आहे, त्यामुळे शरीर आणि मन हे दोन्हीही शुद्ध होतात. मग देवघरात जाऊन आपल्या घरच्या देवतांची पूजा करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायचा आहे आणि मग तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायचा आहे. तर या पवित्र उपाय करण्याला तुम्हाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा कलश तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल घाला आणि एक चिमूटभर हळदी टाका. तर हे पाणी घ्या आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आणि दरवाजाच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. हे करत असताना मनात बाप्पांचं स्मरण ठेवायचं आहे, प्रार्थना करायची आहे किंवा जप करायचा आहे आणि त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन उंबरठ्याची स्वच्छता करायची आहे.
त्यानंतर गुलाबी रंगाचं गुलाल उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि मग त्या गुलालात मधोमध तुम्हाला कुंकवाने एक सुंदर असं स्वस्तिक काढायचं आहे. तर हे स्वस्तिक शुभतेचे, मांगल्याचे प्रतीक आहे. आणि नंतर दोन दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत, ते मातीचे घेतले तरीही चालतील किंवा पितळेचे घेतले तरी सुद्धा चालतील. आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तुम्हाला एक एक लवंग या दिव्यामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर दोन वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे आणि ती प्रज्वलित करायचं आहे. तर हे दोन दिवे उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचे आहेत. तूप नसेल तर तेल तुम्ही घातलं तरीही चालेल, पण दिवे लवकर विझू नयेत याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढा. रांगोळीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आणि मग पुन्हा दरवाजावर कुंकवाने मोठं स्वस्तिक काढा आणि त्याखाली श्री गणेशाय नमः असं लिहा. तर हे लिहिताना तुमचं पूर्ण लक्ष आणि भाव बाप्पांमध्ये असू देत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता गरज आहे एका पवित्र तोरणाची. तर त्यासाठी आपल्याला अकरा आंब्याची किंवा अशोकाची पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या पानांचं एक तोरण तुम्हाला तयार करायचं आहे. हे तोरण घराच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे आणि हे तोरण घराच्या सर्व निगेटिव्ह शक्तींपासून आपल्या घराचं संरक्षण करत असतं. तर हे तोरण तुम्हाला तीन दिवस ठेवायचं आहे आणि चौथ्या दिवशी ते तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता एक छोटा पण प्रभावी तुम्हाला उपाय करायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी चणा डाळ आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही वाटी घराच्या मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावर आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूंना हळदी कुंकू लावायचं आहे. एक धूप किंवा कापूर तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि मग देवघरात जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या समोर उभं राहायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, सुख शांती नांदावी, समृद्धीचा वर्षाव होऊ दे. आणि शक्य असल्यास गणपती अथर्व शीर्षाचं तुम्हाला तीन वेळेला मोठ्या आवाजात पठण करायचं आहे. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल किंवा जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्हाला हा पाठ करायचा आहे. या पाठामुळे तुमच्या घरातील दुर्भाग्य, अडथळे, अज्ञात त्रास यांचं निवारण होतं. बाप्पा अत्यंत आपल्यावरती प्रसन्न होतात आणि तुमचं आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय व्हायला सुरुवात होते. तसेच दिवसभर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत राहा. शक्य असेल तिथे चालताना, बसलेलं असताना, काम करताना या मंत्राचा प्रभाव फारच अद्भुत असतो. त्यामुळे तुम्हाला हा मंत्र मनातल्या मनात म्हणत राहायचा आहे. शेवटी संध्याकाळी जी चणा डाळ आणि गूळ आपण ठेवलेलं होतं ते ते उचलून तुम्हाला एका गाईला खाऊ घालायचं आहे आणि ते गाय घरची असेल किंवा जर बाहेर असेल तर तिथे तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचं आहे. प्रेमाने ते गाईला अर्पण करा. जर त्याच दिवशी शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी तरी तुम्ही हे नक्की करा. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा पवित्र उपाय. तर पहा, श्रद्धा आणि भक्तीने केलेला एक छोटासा उपाय देखील आपलं नशीब उजळवतो आणि बाप्पांची कृपा एकदा घरावर झाली की सर्व संकट कधी मागं वळून बघत नाहीत.
आणि जर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.